हा हा, टाळी वाजवा, भजन करा. तव चरण सरोज पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई की, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु भगवान बाबा की, सद्गुरु वामन भाऊ महाराज की. हा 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 हा, टाळी टाळी टाळी. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा, गुणगाईना आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा. भास कमी करा बरं याचा, अजून ट्रबल द्यायला कडक करा आवाज, आवाज मोकळा करायचा. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, गुणगाईना आवडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, गुणगाईना आवडी हेची माझी सर्व जोडी. विठ्ठला विठ्ठल. हा हा हा.
पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई की सद्गुरु भगवान बाबा की. महायोगपीठतटे भीमरथ्यमरुपुंडरीकाय धातु मुनीन्द्रहे समागत्य तिष्ठन्तुमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोजतेजं स्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवी सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. जयांच केल्या स्मरण ओय सकल विद्येचे अधिकरण तेच बंधू श्री चरण श्री गुरुंजी नमस्कारो आता. ओम नमो जयाद्यवेद प्रतिपाद्य जे जे स्वसंवेद्यात्मरूपा देवा तोच गणेशु सकलार्थमते प्रकाशु मनी निवृत्तिदा स्वधारी जोजे पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम
मन
दुसरे
चरण संताचे
त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार, त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुकाराम.
पांडुरंगा करू प्रथम नम दुसरे चरण संताचे त्यांच्या कृपादाने अत्युत्तर एका जनार्दन समाजास गुरुवावे.
मस्तक ही पायावर या बारक संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरात आश्रमाद्वार हरिभेटी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रय जननी देवाची. करारविंदेन पदारविंद मुखारविंदे विनवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुंद मनसा स्मरामि. भजे व्रजे कमंडनं समस्त पापखंडनं स्वभक्तचित्तरंजनं सदैव नंदनंदनं स्वेच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनंगरंगसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं. लोकाभिरामवर्णरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. वचनायका कमळापती माझी लंकाची विनंती करतो दोघे गाडी आपण करजोडी दोघे गाडी आपण असावे जवळी. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा वीर. कैवल्याचा पुतळा प्रकटला भुतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकाचा मायबाप दर्शन हरिताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. धन्य धन्य मुक्ताबाई, धन्य धन्य मुक्ताबाई.
धन्य धन्य मुक्ताबाई, धन्य धन्य मुक्ताबाई.
तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे डोई.
तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे डोई.
माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार. धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे चरणी माझे डोई माझा केला अंगीकार दाखविला परात्पर. आदत्रय जननी मुक्ताबाई माते कृपा करी वरद असते वजवरी. आदिनाथ अनुग्रह नाथा सिद्धी दिला नाते हस्त ठेविला मस्तकी तुमच्या. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा गुणगाईना आवडी हेची माझी सर्व जोडी प्रस्तुत. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी किरकोळ ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंगाच्या पंढरीशाच्या चरणारविंद सेवेमध्ये समर्पित करण्यासाठी निवडलेला अभंग.
जगद्गुरु कळकळीत वैराग्य प्रतिपादन करणारे सदैव वैकुंठाला गेलेले वारकरी संप्रदायाचा कळा झाले देवचे सुप्रसिद्ध विश्वज्ञ जगद्गुरु तुकोबाराय. भक्तिज्ञान वैराग्याचा त्रिवेणी संगम महाराष्ट्रात जन छत्रपती शिवरायांचे गुरुदेव मान्य संत मान्य जगमान्य जगद्गुरु असणारे साधकाचा मायबाप चिंतकाचा चिंतामणी अलंकापूर निवासी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबारायांना सुद्धा प्रिय असणारे ज्ञानेश प्रिय साधू श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा मागणीपर प्रकरणातील अभंग आपल्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. जसं आपल्या पुण्य पावन क्षेत्र सावरगाव घाट श्रीमंत संत वैकुंठवासी सद्गुरु भगवान बाबा यांचं जन्मस्थान, सद्गुरु भगवान बाबांच्या जन्मस्थानी गेल्या 54 वर्षापासून सुरू असलेला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आणि या सप्ताहातील 7व्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली. परी माझे दैवा पारणे. समस्त या सप्ताहाचे आयोजक, मार्गदर्शक, तरुण मित्र मंडळ, समस्त ग्रामस्थ, समस्त भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी परमश्रद्धेय आदरणीय वैकुंठवासी सद्गुरू श्री संत भगवान बाबा यांच्या जन्मगावी मला मागणीपर प्रकरणातील अभंगाचं चिंतन करण्याचं सद्भाग्य लाभत आहे. परिमाझे दैवा पारणाई. वारकरी संप्रदायामध्ये जाती परत्वे संत झाले. वारकरी संप्रदायामध्ये जाती परत्वे संत झाले. म्हणून वारकरी संप्रदाय हा सर्वसमावेशक आणि सर्वव्यापक असा हा जगातला सगळ्यात मोठा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायामध्ये विशिष्ट कालखंडामध्ये संतांनी अवतार घेऊन भगवान परमात्म्याच्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न यथामती यथावकाश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबांचा अवतार कार्य, बाबांची वारकरी संप्रदायासाठी असणारी तळमळ, त्यांचा प्रचार आणि त्यांचा प्रसार तळागाळातील गरीब बहुजन समाजाला भगवान परमात्म्याच्या भक्तीपर्यंत पोहोचवून आज सावरगाव घाट हे जगाच्या नकाशावरती प्रसिद्ध आहे, फक्त भगवान बाबांचं जन्मस्थान म्हणून. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही बाबांच्या जन्मस्थळी जन्माला आलात आणि भाग्यवान एवढ्यासाठी आहेत की बाबांच्या नंतर जन्माला आलात. विठ्ठल विठ्ठल.
आणावा लागतो तो देव होऊन येतात, ते संत जन्माला येतात, ते तुम्ही आपण जीव. म्हणून देवाचे जन्मदिवस साजरे होतात, संतांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या होतात. आपला पितरपाटा असतो. देवाचा जन्मदिवस आहे, संतांच्या पुण्यतिथी आहेत. ज्या तिथीला वैष्णव आपला देह ठेवतो ती तिथी पुण्य झालेली असते, म्हणून तिला पुण्यतिथी म्हणतात. श्री संत भगवान बाबांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा आयोजित केलाय. 54 वर्षापासून सुरू असलेला हा सोहळा आहे. नाहीतर 54 वर्ष सप्ताह टिकवून ठेवणं इतकी सोपी गोष्ट नाही. बायको करणं सोपं आहे, पण बायकोचा स्वभाव सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतो. लग्न करणं विशेष नाही, लग्न बिना फारकतीचं शेवटाला नेणं विशेष आहे. नोकरीला लागणं विशेष नाही, नोकरी 58 पर्यंत टिकवून ठेवणं विशेष आहे. परमार्थाला लागणं विशेष नाही, परमार्थ 54 वर्ष टिकवून ठेवणं विशेष आहे. नाहीतर आमच्याकडे सप्ताहाचं एक सूत्र आहे, 5 सप्ताह गुन्हेला गावाची एक निवडणूक, बरोबर सप्त्याचा सत्यानाश. गेल्या 54 वर्षापासून म्हणजे जवळजवळ 11 पंचवार्षिक हा सोहळा होतोय. विठाला विठाला विठाला. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गोरोबाराय, चोखोबाराय, निळोबाराय, बहिणाबाई, जनाबाई, सखुबाई या आधी करून या संत मालिकेमध्ये सगळ्यात मोठं त्या ठिकाणी मायबापू आधुनिक काळामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणार जर व्यक्तिमत्व असेल तर ते श्रीमंत संत भगवान बाबा. जन्मभूमी सावरगाव आणि कर्मभूमी भगवानगड. ज्ञानोबारायांचं गाव आपेगाव, पण कर्मभूमी आळंदी. जगद्गुरु तुकोबारायांचं जन्मगाव देहू, पण कर्मभूमी भंडारा किंवा भामचंद्र डोंगर. संत ज्या ठिकाणी जन्माला येतात, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कहते अयोध्या वैराग्य भूमि है, वृंदावन प्रेम भूमि है, द्वारका कर्म भूमि है और महाराष्ट्र संतों की भूमि है. जगात जेवढे संत झाले नाही तेवढे एकट्या महाराष्ट्रात झाले, पण महाराष्ट्रीयन लोकांना हयातीभर साधूंची किंमत कळाली नाही. जर संतांची किंमत कळाली असती तर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये दगडगोटे टाकलेच नसते. साधूंची किंमत हयातीत कळाली असती तुकोबारायांचा गाथा मत्स्याडोहात बुडवलाच नसता. साधूंची किंमत कळाली असती तर नाथरायांच्या अंगावरती थुंकलेच नसते. विठ्ठल विठ्ठल. संतांचं गावात येणं भाग्य आहे. संत तुमच्या घरी येता परम भाग्य आहे. तुम्ही संतांची आठवण करता सौभाग्य आहे. स्वतः संत बनून जाणं महद भाग्य आहे. आणि एवढं सगळं होऊन आपण न सुधारणं दुर्भाग्य आहे.
इतकं सगळं होऊन आपण न सुधारणं हे दुर्भाग्य आहे. संतांची परिभाषा आहे. संत म्हणतात कुणाला? संतांची परिभाषा काय? सा प्लस धू is equal to साधू. ज्याने सहा धुतले त्याला साधू म्हणतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, षडविकार. साधू म्हणतात कुणाला? जिसके पास छाता नहीं, जिसके पैर में जूता नहीं, जिसका बैंक में खाता नहीं, जिसका परिवार से नाता नहीं, उसे कहते साधू. साधू म्हणतात कुणाला? जिसके तन पे कपड़ा नहीं, जिसका किसी से झगड़ा नहीं, और जिसके वचन में लफड़ा नहीं, उसे कहते साधू. साधू म्हणतात कुणाला? जिसके पास बीबी नहीं, जिसके पास टीवी नहीं, अमीरी गरीबी नहीं, नाश्ते में जलेबी नहीं, उसे कहते साधू. सध्या लोक कोणालाही साधू समजून बसले. भगवान बाबांसारखे गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझे. कोणालाही साधू समजतात लोक. जिंदगी एक जंग है जब तक बीवी संग है. जिंदगी एक जंग है जब तक बीवी संग है. सीता से प्यार किया राम बन गए, राधा से प्यार किया श्याम बन गए, जबरदस्ती प्यार किया तो हराम बन गए. जबरदस्ती प्यार किया हराम बन गए, चोरी चुपके प्यार किया तो राम रहीम बन गए, और कोई मिला ही नहीं तो बाबा रामदेव बन गए. विठ्ठल विठ्ठल. माझी आई मुक्ताबाई वर्णन करत आहेत. संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी,
संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी.
दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंकार नये मना, लोभ अहंकार नये मना, लोभ अहंकार नये मना, लोभ अहंकार नये मना.
लोभ अहंकार मना, लोभ अहंकार मना, लोभ अहंकार मना, लोभ.
संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याचे अंगी लोभ हंता नाही म्हणा जगी विरक्त तोची जाणा इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी मिथ्या कल्पना मागे सारांता की उघडा ज्ञानेश्वरा. मला वाटतं मुक्ताबाईंनी साधूचे जेवढे लक्षणे या अभंगात सांगितले तेवढे सगळे लक्षणं भगवान बाबांच्या जीवनात पाहायला मिळतात. दया भगवान बाबांच्या जीवनात, क्षमा भगवान बाबांच्या जीवनात, शांती भगवान बाबांच्या जीवनात. इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. एक सांगू माय बापा, भगवान बाबा हयातीत असताना जेवढा लोकांचा उद्धार झाला नाही तेवढा भगवान बाबा वैकुंठाला गेल्यानंतर त्यांच्या नामचिंतनाने उद्धार झालेला आहे. साधूची किंमत गेल्यानंतरच कळते. जो चीज अपने पास होती तब आदमी को उसका एहसास नहीं होता. मृगाची अंगी कस्तुरीचा वास असे जास त्यास नसे ठाव. त्याप्रमाणे संतांचं जीवन असतं मायबाप. आणि त्या संपूर्ण संत मालिकेमध्ये एक श्रेष्ठतम व्यक्तिमत्व, आणि हे तुमचं माझं सगळ्यांचं परमभाग्य आहे की महाराष्ट्रामध्ये वारकरी परंपरेमध्ये इतक्या मोठ्या उंचीचे साधू या ठिकाणी, तेही तुमच्या गावात या सावरगाव घाट या छोट्याशा गावामध्ये बाबांचा अवतार झाला मायबाप.